ओ मॅडम, पोराकडची बघायला यायल्यात हं मंडळी, दात काढत येऊ नका ख्याख्या ख्याख्या करत, असं हसायचं गालातल्या गालात. कसं वाटते? संस्कारी काय आलं ना? ड्रेस घालून येऊ नकोस बाई, चुडीदार साडी घाल साडी, आणि चांगली चापून चोपून इथं पोटाच्या वर, नाही तर तुमची ती स्टाईल बेंबीच्या खाली साडी घालायची, तसली काय घालू नकोस बाई. चार चौघात लोक नावं ठेवतील आम्हाला, काय पोरगी आहे का हिरोईन आहे का काय आहे. मी कशी राहतोय माझ्याकडे बघून लोक काय म्हणतात, तुझ्यात आणि माझ्यात जरा तरी फरक वाटतोय का? तुझ्या वाटणीचं मलाच पसंत करतील पोरगी म्हणून. म्हणजे सांगितलं तसं चांगलं राहायचं, कसं प्रोफेशनल दिसलं पाहिजे, प्रोफेशनल. हां, त्या आगलावे काकूची माहिती आहे ना नात, तिचं पहिल्या पहिल्या म्हणजे पहिल्या बघण्यातच मुलग्याने पसंत केलं पोरीला. का पोरगी बी तसलीच आहे गं, तुझ्यासारखी नाही ना, इकडे तिकडे दातं काढत फिरती. अगं किती वेळा सांगितलं, त्या झिपऱ्या रंगवत जाऊ नकोस, ते तोकडे तोकडे कपडे घालत जाऊ नकोस, एवढी एवढीशा पॅन्टी घालून गल्लीतनं फिरत जाऊ नको. आपल्याला बघायला यायची असते सोयरी धोयरी, काय म्हणतील याचा जरा विचार करा. म्हणून तर तुम्ही अजून पडलायसा बोंबलत घरात आणि लोकांच्या पोरी एवढी एवढीशा वयात पळून चालल्यात. कार्टे, बघायला आलेले सगळे प्रश्न विचारतील, नाव काय, जिल्हा काय, संपूर्ण नाव, संपूर्ण नाव सांगायचं, फक्त अर्धवट सांगायचं नाही, पिंकी आणि फिंकी करून. संपूर्ण पाळण्यात बारशात ठेवलेलं नाव, बापाचं नाव सरसकट सगळं सांगायचं. हा, आणि हां, एक गोष्ट सांगते तुला, बघायला जेव्हा येतात का नाही त्यांनी, त्या टायमाला विचारतील कितवी झाल्या, काय झाल्या. माझी दहावी झाल्या म्हणायचं. एक विषय गेल्याला जर सांगितलीस तर खबरदार. त्यामुळंच तर तुझी सगळी स्थळं हातातनं चालल्यात. तुझी काही जीभ थडत्या बाई शिकले, सांगायचं पास आहे म्हणून. त्याने काय सांगणारच काय, द्या लवकर माझ्याकडे रिझल्ट द्या बघायला, तुमचं पास निकाल निकाल द्या बघायला. काय खुळ्या टाळकीची पोरगी आहे म्हणून तर अजून पडल्या. अरे लोकाची पोरं हाता पोरी हातावर तुऱ्या ठेवून पळून जातात की खोटं बोलून. एवढे बी खोटं बोलवा ना बाय, मी तर किती खोटं बोललं होतं, म्हणजे चांगलं. हं. चहा पोहे मान खाली करून घेऊन यायचं, डोळे अजिबात वर करायचे नाहीत, असं सुद्धा बघायचं नाही होणाऱ्या नवऱ्याला. आमच्या वेळेला लग्न झालं तरी आम्ही नवऱ्याला बघितलं नव्हतं. हां, मग तसे संस्कार होते आमच्यावरती. आणि सगळं मी स्वतः केले म्हणायचं. मी सांगते की सगळं हिनीच केलेलं आहे, काही च चढ येत नाही स्वयंपाकातलं, पण तरी पण म्हणायचं मला सगळं येते. पुरणपोळी येते, वरण भात येते, भाजी भाकरी सगळं येते. काय आलं एवढं फक्त हो म्हणायचं बस.